नमस्कार मंडळी, मी ajita. मंडळी, 11 मार्च 2025 रोजी गजानन मंदिरामध्ये स्त्री शक्तींचा सन्मान करण्यात आला. निवड खूप सुंदर होती. होम DYSP माननीय राधिका फडके मॅडम, वकील प्रिया लोवलेकर, CA Abhilasha मुळे, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर ज्योत्स्ना देशपांडे. नेहमीप्रमाणेच गजानन मंदिर भक्तजनांचा कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद होता. सर्वांनी महाराजांचं दर्शन घेऊन दीप प्रज्वलन केले. मंदिराचे अध्यक्ष देसाई काका यांनी सर्वांचं मनापासून स्वागत केलं. प्रत्येक स्त्री शक्तीच्या कार्याचं भरभरून कौतुक केलं. त्यानंतर प्रत्येक स्त्री शक्तीचा श्रीफळ आणि शाल देऊन सत्कार करण्यात आला. प्रत्येकीला सन्मान करून घेताना खूप आनंद होत होता. आपण केलेल्या कार्याची पोचपावती मिळताना, स्वीकारताना कुणाला छान नाही वाटणार, बरोबर? फडके मॅडम अतिशय सुंदर बोलल्या. त्यांनी आपले अनुभव सर्वांसोबत शेअर केले. त्यांनी आवाहन केलं की प्रत्येक व्यक्तीला, मुलींना, स्त्रियांना आपल्याकडे पोलीस खात्यात सध्या कोण आहे, कोणाकडे तक्रार केली पाहिजे, नंबर काय आहे किंवा सुविधा काय आहेत, हे प्रत्येकाला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांनी स्त्रियांना खूप छान संदेश दिला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना जवळून पाहता आलं, हे आम्हाला आमचं भाग्य वाटलं. इतर सर्व स्त्री शक्तींनीसुद्धा सर्व महिलांना खूप छान संदेश दिला, स्वतःचे अनुभव शेअर केले. घरून छान सपोर्ट असेल तर स्त्री काहीही करू शकते, बरोबर? तुझ्या उत्तुंग भरारीपुढे गगनही ठेंगणे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व हे सारे वसावे. या सर्व स्त्री शक्तींना मानाचा मुजरा. देसाई काका आणि गजानन मंदिरातील भक्त परिवार या सर्वांना लाख लाख धन्यवाद. Thank you, thank you so much.